हे पहा, हे मुळा. मुळा पण हे पहा किती मोठा आहे बघा बुडात.
आणि
हां, हे हे काय म्हणते त्याला, ह्याला काय म्हणते तू?
रताळे.
हां, रताळे. हे पहा, ही केळी सेंद्रिय शेतीची. हा, हे पपई, बुडापासून शेंड्यापर्यंत पपई आहे. एकदम मस्त मोठ्या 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 पपया आहेत. हे पण 2, 3, 4 झाडं आहेत त्याचे. हे केळी, केळीला बघा दाखवते. हे कारल्याचे वेल लावले त्यांनी. हे काय आपलं चमकुरा, चमकुरा. हे त्यांनी गोबर गॅस घेतलेलं आहे, गोबर गॅसवर आहे.
पपई.
हे सगळ्या शेताबरोबर एक फुलं असले की शेतामध्ये छान वाटतं.
किती पपई.
हे पहा, हे पहा, हे पपई बघा केवढी एक एक आहे.
तिकडे जाते केळीचे.
अजून तुम्हाला केळी दाखवते हिच्या. इथं इकडून जायला रस्ता. माय गॉड. हे बघ केळी, एक नंबर आहे केळी तर. हे पण सेंद्रिय शेतीची केळी आहे हा. खत सगळा सेंद्रिय खत आहे. असे सुंदर सुंदर फुले, छान छान एकदम लाल लाल, वेगळे व्हरायटी व्हरायटी फुलं. अजून काय आहे दाखवायचं?
लिंबू.
हां, आता हे लिंबूचं झाड आहे. आता इथं भुईमुगा शेंगा लावणार आहेत त्यांनी. मस्त 2-4 केळीची झाडं आहेत. 2-4 केळीच्या झाडाला पण केळी लागली आहे. पपई मस्त आहे. खूप आहेत पपईची झाडं. त्याच्यामुळे छोटी छोटी झाडं आहेत आणि खूप.